नमस्कार. आज आपण मस्त असा पावसाचा आनंद घेत खाण्यासाठी खमंग खुसखुशीत अशी वाटल्या डाळीची कोथिंबिरीची भजी बनवतोय. तर त्याकरता इथे मी दोन कप चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ रात्रभर भिजत घातली होती. जर रात्रभर भिजत घातली नाही तर किमान चार ते पाच तास तरी आपल्याला चणा डाळ भिजवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून निथळवून नंतर मिक्सरमधनं आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. इथे पहा, ही मी अशी मिक्सरमधनं जाडसर अशी डाळ वाटून घेतलेली आहे. आता एका भांड्यात ही काढून घेते. खूप जास्त बारीक करायची नाही, थोडी जाडसर राहिली तरीसुद्धा चालू शकेल. दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि सात आठ हिरव्या मिरच्या मी वाटून घेतल्या होत्या मिक्सरमधून, त्या इथे घातलेल्या आहेत. एक चमचा सफेद तीळ घालायचे आहेत, पाव टीस्पून हळद घातलेली आहे आणि दोन मोठे चमचे म्हणजे दोन टेबलस्पून तांदळाची पिठी घालायची आहे. त्यामुळे भजी आपली छान अगदी कुरकुरीत होते. आता इथे मी दोन कप कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून नंतर ह्यामध्ये आपल्याला ही घालायची आहे. सगळं स-, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, अशा तऱ्हेने आपलं हे भजीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिठाचा अंदाज येतो. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं भजीचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि इथे आपण तेल तापत ठेवून अशी छोटी छोटी आपल्याला ही लहान लहान आकाराची भजी आपल्याला ह्यामध्ये सोडायची आहे. अगदी मस्त अशी हलकी फुलकी ही भजी होते. यामध्ये आपण बेसन घातलेलं नाही आहे, फक्त चणा डाळ वाटून घातलेली आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. अगदी कमी साहित्यात हलकी फुलकी अशी ही कोथिंबिरीची भजी तयार होते. दोन्ही बाजूने छान अशी सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे आणि आपली ही भजी छान अशी तयार होते. कधी कधी काय होतं, kothimbirvadi खायची खूप इच्छा होते पण करायला वेळ नसतो किंवा कंटाळा आला, आलेला असतो, तर त्यासाठी ही अगदी झटपट होणारी कोथिंबिरीची भजी अगदी कोथिंबीर वडीसारखीच चवीला अप्रतिम लागते आणि खूप अगदी पटकन बनते. तर ही पहा, आपली अशी ही भजी छान अशी सोनेरी रंगावर तळून झालेली आहे. खूप मस्त अशी हलकी फुलकी ही भजी होते. छान अशी मी ही भजी तळून घेतलेली आहे. ही भजी तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा अगदी नुसतीसुद्धा खूप छान लागते. तर अशी सगळी भजी मी ही तळून घेतलेली आहे. हे पहा, आणि सोबत ही पुदिन्याची चटणीसुद्धा आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? मस्त ना अगदी? ही पहा भजी आपली किती छान अशी हलकी फुलकी जाळीदार झालेली आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा ही कोथिंबीरीची भजी अवश्य करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.